नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. 26,34,000 बहिणी ज्या आता जुलै महिन्यामध्ये लाडकी बहीण योजनेतून बाहेर काढण्यात आलेल्या आहेत, ज्या अपात्र ठरवण्यात आलेल्या आहेत, त्या बहिणींसाठी सरकारने मोठा निर्णय बदल केलेला आहे. सरकारच्या निर्णयात आता मोठा बदल झालेला आहे. काय निर्णय घेतला आहे सरकारने? ज्या बहिणी अपात्र आहेत त्यांच्यासाठी सरकारने खूप मोठा बदल केलेला आहे. तर अत्यंत मोठे मोठे आणि महत्त्वाचे अपडेट आहे. त्यासाठी तुम्हाला हे सगळं एक मिनटात सांगणं अतिशय अवघड आहे. त्यामुळे तुम्ही खाली दिलेल्या लिंकवर टच करा, तुम्हाला सर्व सविस्तर माहिती कळेल की सरकारने ज्या बहिणींना अपात्र केलेलं आहे त्या बहिणींसाठी सरकारचे निर्णय काय बदलले आहेत, सरकार तुमच्यासाठी काय करणार आहे, काय तुमच्यासाठी मोठी आनंदाची बातमी आहे, काय खुशखबर आहे. तर लवकर जाऊन तो मोठा व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला सर्व सविस्तर माहिती कळेल.